या पुढं कशा बदलत जातात हे मी कवितेमधून मांडले मांडलेलं आहे की कसा विज्ञान युगाचा वारा आणि कशा अपप्रवृत्ती आता खेडेगावामध्येही यायला लागलेल्या आहेत, बार यायला लागलेले आहेत, दारू यायला लागलेली आहे. आणि पूर्वीचं जे आत्ता घाटगिने सरांनी सांगितलं ते आता वरचेवर कमी होत चाललेलं आहे. आणि म्हणून मी लिहिलं होतं की गाव माझा आताशा गाव माझा पूर्वीसारखा राहिला नाही. आताशा गाव माझा पूर्वीसारखा राहिला नाही. आताशा गाव माझा पूर्वीसारखा राहिला नाही आणि कुठेच कसा माणुसकीचा झरा राहिला नाही. आताशा गाव माझा पूर्वीसारखा राहिला नाही आणि कुठेच कसा माणुसकीचा झरा राहिला नाही. पूर्वी कशी माणसं, पूर्वीच पूर्वी कशी माणसं ओठ्यावर बसायची, प्रत्येकाच्या घरापुढे ओठा होता. पूर्वी कशी माणसं ओठ्यावर एकत्रित बसायची, सुखदुःखात एकमेकाच्या सोबत सोबत असायची. पूर्वी कशी माणसं ओठ्यावर एकत्रित बसायची, सुखदुःखात एकमेकाच्या सोबत सोबत असायची. परक्यासोबत सुद्धा भावाभावासारखी वागायची, परक्यासोबत सुद्धा भावाभावासारखी वागायची. रात्र रात्र पूर्वी कशी गस्त घालत जागायची, रात्र रात्र पूर्वीसारखी गस्त घालत जागायची. नदी नाले ओहळ विहीर कायम भरून व्हायचे, नदी नाले ओहळ विहीर कायम भरून व्हायचे. शिवारभर गाई गुरं कुरणात चरत राहायचे.
क्या
भाजीच्या देठालाही कुणी लावत नसे हात,
सही.
गरजच पडायची नाही, कारण बरोबर एकमेकाच्या घरी भाजी यायची. भाजीच्या देठालाही कुणी लावत नसे हात, दुःख आणि गरिबीवर सहज करायची मात.
क्या बात.
भाजीच्या देठालाही कोणी लावत नसे हात, दुःख आणि गरिबीवर सहज करायचे मात. शेजाऱ्याचे मूल ही शेजाऱ्याकडे वाढायचे,
सही.
कारण माझे वडीलच मला सांगायचे की लहानपण तुझं त्या जाधवाच्या वाड्यात गेले. आपल्याला आठवत असेल आन्सा मावशी आणि त्यांच्या वाड्यात गेले असं माझेच वडील मला सांगायचे. तेव्हा शेजाऱ्याचे मूल ही शेजाऱ्याकडे वाढायचे, नव्या नवरीचे मन ही चार दिवसात जडायचे.
हम्म.
शेजाऱ्याचे मूल ही शेजाऱ्याकडे वाढायचे, नव्या नवरीचे मन ही चार दिवसात जडायचे. पायली पायलीने धान्य तर बलुतेदार न्यायचे, पायली पायलीने धान्य तर बलुतेदार न्यायचे. शेतकरी आनंदाने खळ्यावरच भरून न्यायचे.
शेतकरी आनंदाने खळ्यावर भरून द्यायचे. पारावरच्या गप्पांना, आमचा पार आणखीन उंच होता बरं का, पारावरच्या गप्पांना तर भलताच बहर यायचा. पारावरच्या गप्पांना तर भलताच बहर यायचा. पाहुण्यांचा पाहुणचार चार आठ दिवस व्हायचा. गावात माझ्या आता भावबंध पुन्हा घट्ट व्हावेत. हे सगळं पूर्वीसारखं पुन्हा झालं पाहिजे. गावात माझ्या आता भावबंध पुन्हा घट्ट व्हावेत आणि हे बदललेले जुने दिवस पुन्हा नव्याने यावेत. बदललेले जुने दिवस पुन्हा नव्याने यावेत. धन्यवाद.